विधान परिषदेचा निकाल लागला आणि 12व्या उमेदवाराचा अर्थात शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव झाला. ठाकरे गटानं नार्वेकरांना मैदानात उतरवलं आणि निवडणूक लागली. जर ठाकरेंनी नार्वेकरांना मैदानात उतरवलंच नसतं तर जयंत पाटील बिनविरोध निवडून गेले असते. पण अजित पवारांचा उमेदवार पाडण्यासाठी शरद पवारांनी आखलेली रणनीती म्हणूनच या खेळीकडे पाहिलं जात होतं. नार्वेकरांसाठी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले आमदार मदत करतील आणि या प्रयत्नात शिंदेंच्या सेनेकडून क्रॉस वोटिंग होईल. असा प्रयत्न झाल्यास अजित पवारांना लागणारी मतं कमी पडतील आणि अजित पवारांच्या उमेदवाराचा पराभव होईल. पण झालं उलटच. नार्वेकर देखील आले आणि महायुतीचे सगळे उमेदवार देखील आले. पराभव झाला तो जयंत पाटलांचा. आता ही पराभवाची स्क्रिप्ट कशी लिहिण्यात आली, डावपेच कसे आखले गेले, एकनाथ शिंदे या रणनीतीचे मास्टरमाइंड कसे ठरले, समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूया ती नेमकं काय घडणार होतं यापासून. तर मविआकडे दोन उमेदवार निवडून आणण्यापुरतं संख्याबळ होतं. त्यामुळे मविआच्या पवार आणि ठाकरे गटाकडून जयंत पाटील आणि काँग्रेसकडून प्रज्ञा सातव ही दोन नावं निश्चित होती. पण मैदानात अचानक उतरले ते milind narvekar. नार्वेकर हे मातोश्री सोबत घनिष्ठ संबंध असणारे नेते, पण तितकेच ते एकनाथ शिंदेसोबतही संबंध ठेवून असणारे. कदाचित दोन्ही शिवसेनेत भविष्यात काही चर्चा झालीच तर त्याचा एकमेव दरवाजा असू शकतात ते नार्वेकर. असो, नार्वेकर मैदानात आल्यामुळे क्रॉस वोटिंग होणार हे स्पष्ट होतं. त्यातच अजित पवारांचे काही आमदार शरद पवारांच्या संपर्कात असल्याचे दावे केले जात होते. लोकसभेच्या पराभवानंतर बॅकफूटवर गेलेल्या अजित पवारांना आणखी बॅकफूटवर घेऊन जाण्याची संधी म्हणून पवारांसमोर ही संधी चालून आली होती. म्हणजेच नार्वेकरांच्या निमित्ताने एकनाथ शिंदे शिवसेनेच्या उमेदवाराला मदत करतील व त्यातून अजित पवारांच्या उमेदवाराची मतं ट्रान्सफर होतील अशा हालचाली आखल्या जात होत्या. पण डावपेच आखण्यास सुरुवात केली ते एकनाथ शिंदेंनी. शिंदेंनी सुरुवात केली ती महायुती एकत्र ठेवण्यापासून. अजित पवारांच्या उमेदवाराचा पराभव म्हणजे महायुतीचा पराभव हे ध्यानात घेऊन मतांची बेरीज करण्याची रणनीती आखण्यात आली. जिथे सर्वात जास्त प्रेफरन्स होता तो म्हणजे नार्वेकरांच्या निमित्ताने महायुतीच्या उमेदवाराचा पराभव होऊ नये. महायुतीकडे एकत्रित मतांचं संख्याबळ होतं 202चं, तर कोटा होता 23 मतांचा. म्हणजेच 9वा उमेदवार निवडून आणण्यासाठी भाजपला 5 मतं कमी पडत होती. मात्र ही 5 मतं कट्टुकट ठेवली असती, म्हणजेच आपल्या उमेदवारांना कोट्या इतकीच मतं मिळाली असती तर दुसऱ्या फेरीत ती ट्रान्सफर झाली नसती. साहजिकच दुसऱ्या फेरीत निवडणूक जाताना भाजपचा उमेदवार सेफ होऊन जयंत पाटलांचा गेम होईल याकडे लक्ष केंद्रित करण्यात आलं. आता पहिल्या फेरीत भाजपनं 3 अधिकची मतं आपल्या 4 आमदारांना पडतील याची काळजी घेतली. पहिल्या फेरीत सदाभाऊ खोत यांना 14 मतं मिळाली. त्यामुळे झालं असं की उर्वरित 4 आमदारांना मिळालेली अधिकची 3 3 अशी एकूण 12 मतं सदाभाऊंना दुसऱ्या फेरीत ट्रान्सफर झाली आणि भाजपनं आपल्या पाचव्या उमेदवाराचा विजय निश्चित केला. आता खरा डाव होता तो जयंत पाटील आणि नार्वेकरांमध्ये, कारण दुसऱ्या फेरीत पोहोचलेल्या 3 उमेदवारांपैकी भाजपनं आपली मतं सदाभाऊ खोत यांच्याकडे वर्ग करून आपल्या पक्षाच्या उमेदवाराचा विजय निश्चित केला होता. पहिल्या फेरीत नार्वेकरांना 22 मतं मिळाली तर जयंत पाटलांना 12 मतं मिळाली होती. साहजिकच दुसऱ्या फेरीत नार्वेकरांना विजयासाठी एकाच मताची आवश्यकता होती, तर जयंत पाटलांना 11 मतांची गरज लागणार होती. भाजपची अधिकची मतं सदाभाऊ खोत यांना ट्रान्सफर झाली. आता राहिली ती भाजप सोडून इतर पक्षांची मतं. या शिंदे गटाच्या भावना गवळींना 1, कृपाल तुमानेंना अधिकची 2 अशी 3 मतं जास्त होती. राष्ट्रवादीच्या गर्जेंकडे अधिकचं 1 मत होतं, तर काँग्रेसच्या सातव यांना अधिकची 2 मतं होती. थोडक्यात भाजप सोडून इतर पक्षांकडे 6 अधिकची मतं होती. यात शिंदेकडे 3, अजित पवारांकडे 1 आणि काँग्रेसकडे 2 मतं होती. या 6 मतांपैकी नार्वेकरांना किमान 1 मत पाहिजे होतं, ते त्यांनी मिळवलं. मग ते काँग्रेसचं होतं की शिंदेचं होतं की अजित पवारांचं होतं, हा प्रश्न निर्माण होतो. आणि इथेच नार्वेकरांचा विजय सोपा करण्याचं गणित आखल्याचं दिसतं. मविआची एकूण 12 मतं फुटल्याचं आकडेवारीवरून दिसतं. आता या 12 मतांपैकी अजित पवारांना अधिकची 5 तर शिंदेंना अधिकची 3 मतं मिळाली. म्हणजेच अजित पवारांची गेम करण्याचा प्लॅन तोडून अजित पवारांना सेफ करण्यात आलं. सोबत नार्वेकरांना सेफ करत जयंत पाटलांचा गेम झाला. आता गेम कसा झाला हे आपण समजून घेतलं, पण हे डावपेच एकनाथ शिंदेंनी आखले असं कसं म्हणता येईल? तर त्याचं पहिलं कारण म्हणजे नार्वेकर. नार्वेकर हे एकनाथ शिंदेसोबत देखील चांगले संबंध ठेवून आहेत. जरी मातोश्रीसोबत प्रामाणिक असल्याचं म्हणलं जात असलं तरी मागच्या गणपती उत्सवामध्ये एकनाथ शिंदेंनी त्यांच्या घरातल्या गणेश मूर्तीचं दर्शन चुकवलं नव्हतं. अंतर्गत संबंधांचा दाखला देऊनच नार्वेकरांच्या उमेदवारीतून डावपेच आखल्याचं बोललं गेलं. पण अशा वेळी एकनाथ शिंदेंनी जयंत पाटलांना रडारवर ठेवून नार्वेकरांना सेफ केल्याचं देखील बोललं जातं. पण हे करत असताना अजित पवारांच्या उमेदवाराचा पराभव होईल किंवा भाजपच्या पाचव्या उमेदवाराचा पराभव होईल ही शक्यता टाळल्याचं दिसून येतं. कारण तसं झालं असतं तर अजित पवार गट महायुतीपासून दुरावला असता आणि हीच खेळी पवारांना अपेक्षित असती, जी नार्वेकरांच्या निमित्ताने घडली असती, जी एकनाथ शिंदेंनी रोखली पण नार्वेकरांचा पराभव निश्चित न करता रोखली असं म्हणता येतं. या खेळीमागे एकनाथ शिंदे होते असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे जयंत पाटलांचा पराभव. जयंत पाटलांचा पराभव करणं हे एकनाथ शिंदेंसाठी व्यक्तिशः फायद्याचं ठरणार होतं. त्याचं कारण म्हणजे नव्याने रायगडमध्ये साकारली जाणारी तटकरे आणि शिंदेंचे आमदार ही युती. राज्यभरातले गट ढासळत असताना रायगडमध्ये सुनील तटकरे यांच्या विजयाचं श्रेय एकनाथ शिंदेंना देण्यात येतं.
रायगडमधून सुनील तटकरेंना एकूण 82,000 मतांचं लीड मिळालं. त्यापैकी अलिबागमधून शिंदेचे आमदार असणाऱ्या दळवींनी 38,000चं, महाडमधून गोगावलेंनी 3,000 तर दापोलीतून योगेश कदमांनी 8,000 मतांचं लीड दिलं आहे. यातला महत्वाचा ठरतो तो अलिबाग. मावळ आणि रायगड अशा दोन्ही लोकसभेत शेकापचं महत्व मोठं आहे, जे शिंदेसाठी अडचणीचं ठरणारं दिसत होतं. अशा वेळी अलिबाग सारख्या मतदारसंघात ताकद वाढवण्यासोबत रायगड आणि मावळ पट्ट्यात प्रस्थापित होण्यासाठी जयंत पाटलांची ताकद मर्यादित करणं भाजपपेक्षा शिंदेंना आवश्यक ठरणार होतं. हेच गणित जुळवण्यासाठी एकनाथ शिंदेंनी जयंत पाटलांचा नंबर लावल्याचं दिसून येतं. या खेळीमागे एकनाथ शिंदे होते असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे नार्वेकरांच्या विजयानंतरही उद्धव ठाकरे विलन ठरले. मुळात विधान परिषदेची निवडणूक झाली ती उद्धव ठाकरेंनी milind narvekar यांना मैदानात उतरवल्यामुळं. साहजिकच ठाकरेंनी नार्वेकरांसाठी जुळवाजुळव केली. त्यांचं बळ 17 आमदारांचं असताना नार्वेकरांना पहिल्या पसंतीची 22 मतं मिळाली. आता ही 5 अधिकची मतं काँग्रेसची की कुणाची नक्की होत नसलं तरी ती जयंत पाटील यांच्याकडे गेली नाहीत. शेकाप हा महाविकास आघाडीचा मित्रपक्ष. ठाकरे आणि शरद पवार यांच्याकडे पुरेसं संख्याबळ नसल्यानं पवारांनी जयंत पाटील यांना संधी दिली होती. पण ठाकरेंनी आपल्या जवळच्या सहकाऱ्याला निवडून आणण्यासाठी मित्रपक्षाच्या नेत्याचा पराभव घडवून आणला. हा शिक्का ठाकरेंवर बसला. उद्धव ठाकरेंनी संख्याबळ नसताना उमेदवार निवडून आणला यावरून कौतुक होण्याऐवजी नार्वेकर जिंकले ते जयंत पाटील यांना हरवून असंच परसेप्शन तयार झालं. आता शेकापची ठाकरेंना साथ असणं म्हणजे मुंबई बाहेर विशेषतः कोकण पट्ट्यात ठाकरेंना मिळणारा बूस्ट, जो मावळ आणि रायगड अशा दोन्ही लोकसभा मतदारसंघात आणि या पट्ट्यातल्या जवळपास 9 विधानसभा मतदारसंघात महत्वाचा होता. पण महायुतीचे, त्यातही शिंदेच्या शिवसेनेचे आणि अजित पवार गटाचे आमदार फोडून नार्वेकर आणि जयंत पाटील अशा दोघांना निवडून आणायचा विश्वास ठाकरेंना होता, ज्याला सुरुंग लागला आणि फक्त ठाकरेंचे नार्वेकरच निवडून आले. साहजिकच या सगळ्यात उद्धव ठाकरेंना शह बसला. आता मागचं विधान परिषद इलेक्शन एकनाथ शिंदेच्या बंडामुळे गाजलं होतं, पण यंदाच्या विधान परिषद इलेक्शनला एकनाथ शिंदेंनी फक्त आपल्या पुढचीच नाही तर महायुती पुढचीच आव्हानं परतवून लावली आहेत असंच सध्या तरी दिसून येतंय. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.